उपस्थित असलेल्या सर्व पालकांचं या ठिकाणी शालेय समितीचे अध्यक्ष, सदस्य हे पुष्प देऊन स्वागत करत आहेत. कृपया त्या ठिकाणी वर बसलेल्या पालकांना विनंती आहे की इकडे जागा आहे, इकडे आपण येऊन स्थानापन्न व्हावं. या इकडे जागा आहे ना इकडे या.
बघा, तुमच्याच मुलांचं या ठिकाणी कौतुक होणार आहे. त्यामध्ये किंवा या 6 महिन्याच्या मध्ये जे कलागुण सादर केलेला आहे त्याचा पुरस्कार सुद्धा त्यांना या ठिकाणी देण्यात येणार आहे. वेगवेगळे उपक्रम, त्याचप्रमाणे जी दशसूत्री आहे, दशसूत्री काय आहे ही पालकांना कळण्यासाठी आजचा हा कार्यक्रम आहे. माननीय जिल्हाधिकारी श्री दिलीप स्वामी साहेब यांच्या संकल्पनेतून आज पूर्ण जिल्हाभरामध्ये विद्यार्थी, शिक्षक आणि पालक हे एकत्र येऊन आपल्या विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास कसा होईल या दृष्टीने आपल्याला या पालक सभेमध्ये एक चर्चा करायची आहे. पालकांनाही त्यामध्ये काही नवीन कल्पना असतील तर त्यांनी या कल्पना या ठिकाणी मांडायच्या आहे. आपल्या मुलाचं भवितव्य कसं उज्ज्वल करता येईल या दृष्टीने आपणही सकारात्मक विचार करून आपल्याला ही पालक सभा आयोजित केलेली आहे. त्याचं पूर्णत्वास न्यायची आहे. त्यातून नवीन गोष्टी आपल्याला या ठिकाणी निर्माण करायच्या आहेत. कारण कुठलीही गोष्ट एका माणसाच्या विचाराने पूर्ण होत नसते. सगळ्यांनी विचार विनिमय करून त्यातून जर नवीन संकल्पना मांडली तर आपल्याला असणाऱ्या अडचणी किंवा त्या अडचणीवर कशी मात करायची हे या पालक सभेतून आपल्याला पुढे न्यायचं आहे. कारण कलागुण सादर केलेला आहे त्याचा पुरस्कार सुद्धा त्यांना या ठिकाणी देण्यात येणार आहे. वेगवेगळे उपक्रम, त्याचप्रमाणे जी दशसूत्री आहे, दशसूत्री काय आहे ही पालकांना कळण्यासाठी आजचा हा कार्यक्रम आहे. माननीय जिल्हाधिकारी श्री दिलीप स्वामी साहेब यांच्या संकल्पनेतून आज पूर्ण जिल्हाभरामध्ये विद्यार्थी, शिक्षक आणि पालक हे एकत्र येऊन आपल्या विद्यार्थ्यांचा सर्वांगीण
सर्व धर्म समभाव ही नाटिका सादर करणार आहोत. उद्या आमच्या घराची घरभरणी आहे, तुम्ही सगळे नक्की या. तू पण ये तेजल, तू पण ये. बर.
अगं, अश्मिराला पण घ्या ना. नको ग बाई, ती आपल्या धर्माची नाही, ती आपली मैत्रीण नाही. अगं, असं का करतात? ती पण आपलीच मैत्रीण आहे ना. आणि राहिली गोष्ट धर्माची, ती आपल्या धर्माची नाहीये म्हणून काय झालं? आपण शाळेत तर एक समानच राहतो ना.
हो, कळाले मला. मी अश्मिराला पण बोलवते घरभरणीला. Thank you साक्षी, तुम सब बहुत अच्छे हो. अरे, आज ईद है ना? हाँ, आज ईद है. तुम सब जरूर आना. कौन कौन आएगा? संस्कृति, साक्षी, तेजल, आप सब जरूर आना, शिरकुर्मा खाने आना. धन्यवाद अश्मिरा, तुमने मुझे बुलाया. मुझको लगा तुम मुझे नहीं बुलाओगी, क्योंकि मैंने तुम्हें हमारे घरभरनी को नहीं बुलाया था ना. धन्यवाद, तुमने मुझे घर तो शिरकुर्मा खाने तुम्हारे घर बुलाया. चलो फिर हमारे घर शिरकुर्मा खाने.
चलो.
मला नाटिका सादर करून दाखवणार आहोत.
कशी मुलगी आणली आहे तू? काय कामच करत नाही, नुसती बसून राहते.
बरं, बघतो मी तिच्याकडे कशी काम करीत नाही. तू काम करीत नाही, आई मला सांगत होती. आता काम करताना दिसली नाही तर बघतो तुझ्याकडे.
हो, मी एवढं लवकर उठते, सगळं काम करते, तरी आईने असं काय करावं? या घरात माझी काही इज्जतच नाही. नंतर माझ्या मुलीचं काय होईल? आजी, मला पैसे दे ना. नाही आहे माझ्याकडे पैसे, तुझ्या बाबाला माग. आजी, मला पैसे दे ना. किती पाहिजे बाळा? 50 रुपये दे. 50 कशाला, 100 घे.
मुलाला दे, मुलीला नाही.
आजी, तू त्याला पैसे दिले, मला का बरं दिले नाही? तू असं भेदभाव का करते? आता तू शिकवशील मला काय करायचं आणि काय नाही करायचं? बाबा, मला पैसे द्या ना.
मी कशाला देऊ तुला? माझे पैसे तुझ्यावर खर्च करून काय उपयोग होणार? तू मोठी झाल्यावर दुसऱ्याच्याच घरी जाणार आहे. मी माझ्या नातवाला पैसे देईन, तो मोठा झाल्यावर मला सांभाळणार आहे.
या घरात मला आणि माझ्या मुलीला काहीच इज्जत नाही.
किती छान सून आणली आहे तू, माझी काळजी घेते, मला कामात मदत सुद्धा करते.
हो आई, ती खूप छान आहे. मी सुद्धा तिचं 2-4 वेळेस निरीक्षण केले आहे. आई तुझं खूप कौतुक करत होती चांगलं काम केल्याबद्दल.
हो आई, खूप छान आहे. नेहमी सर्वांचं कौतुक करते आणि काळजीही घेते.
बाबा बाबा, मला पैसे द्या ना. किती पाहिजे मुलांना पैसे?
20 रुपये.
मला पण 20 रुपये. हे घ्या मुलांना.
आई, या वर्षीचं पीक पाणी आपलं काही बरं झालं नाही. मी असा विचार करत होते की मला जॉब करायची आहे.
माझं हो आहे. मी उद्या हिला जॉब बघून देतो. हिचं हो म्हणजे माझं पण हो.
Thank you.
दिवसभराची दिनचर्या पाहिली. पहिल्या कुटुंबात आपल्याला संस्कार होताना दिसत नाही, पण मात्र दुसऱ्या कुटुंबातील पालकांनी आपल्या मुलावर संस्कार केले. आज आपल्याला आपले जिल्हाधिकारी श्री दिलीप स्वामी साहेबांनी दससूत्री कार्यक्रम अंतर्गत कार्यक्रम राबवायला सांगितला आहे. शाळेत शाळेत, घराघरात हा कार्यक्रम राबवला आहे, पण मात्र शाळेत याची सुरुवात झाली आहे, मात्र घरात सुद्धा याची सुरुवात होण्यासाठी सर्व पालकांना विनंती आहे की घरात त्यांनी आपल्या पाल्यावर लक्ष ठेवावे आणि चांगले संस्कार करावे. धन्यवाद.
बरं, हाताकडे लक्ष ठेव माझ्या. चला, आवाज वाढव. संगीताकडे लक्ष ठेवा. संगीताकडे लक्ष ठेवा.